कोल्ह्यांचा येऊन येऊन येणार कोण?
अरे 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 काली शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवाराचा खेळ दुखतोय मित्रांनो. खेळाचे मालक डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे पाटील, गाव नारायणगाव. कोल्हे शाबास! 11 सेकंद 11.
खेड तालुका चालक मालक गाडा संघटनेचे सर्व शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. आपण
हे पहा, मी खेड तालुक्यातील निमगाव खंडोबा येथील एक शेतकरी आहे, शिवाय जुना गाडा मालक आहे. आणि गेल्या 5 वर्षापूर्वी खासदार आढळराव पाटील यांनी आमच्या निमगाव गावामध्ये येऊन कोपरा सभा घेतली आणि त्या सभेमध्ये सांगितलं की राज्यामध्ये आमचं सरकार येऊ द्या, देशामध्ये आमचं सरकार येऊ द्या, दोन्ही ठिकाणी जर आमचं सरकार आलं तुम्हाला एक आठवड्याच्या आत बैलगाडा शर्यती सुरू केल्याशिवाय राहणार नाही, अशी आम्हाला गेल्या 5 वर्षापूर्वी ग्वाही दिली होती. आणि आताही ते आज आमच्या लोकांपर्यंत पोहोचतात आणि म्हणतात आम्हाला पुन्हा एकदा संधी द्या. आता हे 15 वर्ष संधी येऊन जर एक बैलगाडा चालू शर्यती चालू करत असतील तर यांना पुन्हा कशा करता यांना संधी द्यायची?
संतोष गव्हाणे दावडी. सत्तेत येण्यासाठी आता विद्यमान खासदार असतील किंवा जे बाकीचे नेते असतील त्यांनी फक्त एवढंच आश्वासन दिलं होतं की बैलगाडे तुम्ही आम्हाला संधी द्या, एक महिन्याच्या आतमध्ये बैलगाडी चालू नाही केले तर आम्ही राजीनामे देऊ. पण असं कुठलंही फक्त फसवणुकीचं वातावरण झालं, त्यांनी कुठले राजीनामे दिले नाही आणि बैलगाडा शर्यती चालू करण्यासाठी कुठले प्रयत्न केलेले नाही.
मी विलास गावडे. साठी ह्या सरकारला काहीच जाणीव नाही का? तर असं म्हणजे निदर्शनास येते की हे सरकार की आता टिकू शकत नाही.
आणि भाजपचं सरकार आहे, शिवसेनेने त्यांना पाठिंबा दिला. मेनका गांधी आढळरावचं काय ऐकत नाही, मोदीचं काय ऐकत नाही, याला आढळरावला तिथं वर सत्य म्हणजे मानच नाही ना अजिबात काही. जर मान असता तर आढळरावचं त्यांनी ऐकलं असतं, तो बैल पाळीव चित्राबाद आणला असता, कायदा तयार केला असता, इतक्या दिवसात गाड्या चालू झाल्या असते.
का होत नाही?
आम्हाला की चालू खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना गाड्या मालकांना कुणालाही न विचारता असा पाठिंबा दिला कुणी
नाही की आढळराव पाटील आता सध्या एक मुद्दा उपस्थित करतात की राष्ट्रवादीच्या काळात ही बंदी आलेली आहे. मग आम्ही मानतो राष्ट्रवादीच्या काळात बंदी आलेली आहे. RR Patil ज्यावेळेस होते त्यांनी डान्स बारला सुद्धा राष्ट्रवादीच्या काळातच बंदी घातली होती, पण त्या डान्स बारवरली बंदी हे बीजेपीच्या सरकारच्या काळात उठते, पण बैलगाडा मात्र हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाविषयी ही बंदी ही या सरकारला का उठवता येत नाही?
खेड तालुका चालक मालक संघटनेचे अध्यक्ष सुदाम मुरे, एक प्रगतिशील शेतकरी, पिढ्याने पिढ्या शेतीचा व्यवसाय करणारे आणि बैलगाड्यावर प्रेम करणारे, बैलांना निश्चिंत जपणारे, आपण यांच्याशी जाणून घेऊ.
परंतु RR पाटलांनी मंत्रालयामध्ये ही पेटा संस्था, ही संस्था, त्यामध्ये माजी आमदार विलास लांडे होते, मिटिंग लावली. त्यामध्ये विलास लांडे होते, अशोक पवार होते, दिलीप शेठ मोहिते पाटील होते, दिलीप वळसे पाटील होते, यांची मिटिंग त्या ठिकाणी लावली आणि तात्पुरती वयना स्थगिती 2 वर्ष गाडी चालू केली. परंतु हे 5 वर्षा काळामध्ये ह्या सरकारनं शेतकऱ्यांची अगदी फसवणूक केली आणि त्यांना तात्पुरती सुद्धा बंदी या ठिकाणी आणता आली.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. खूप बैलाचे व्यापारी, तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे दशरथ लक्ष्मण काचोळे, गाव रोकल. मी रोकल गावचा माजी सरपंच आहे.
काय बैलाचा तुम्ही व्यापार करता, आता मंदी कशामुळे आली आणि आता काय बैलाला बाजार आहे?
हे आता बैलाला 10,000पासून बैल मिळतोय, आता 20,000पर्यंत, 25,000पर्यंत, फार फार तर 25,000. आणि बैलगाडा शर्यत चालू होती तेव्हापर्यंत 50,000पर्यंत बैल घ्यावा लागायचा. म्हणजे आज निम्म्यापेक्षाही कमी बाजार झालेला आहे आणि जनावर आज कुणी घ्यायला तयार नाही.
आनंद दत्तू बागडे आजपर्यंत 15 वर्षे मतदान केलेले शिवाजी आढळरावला, पण बैलगाडा कधी चालू केलेला नाही.
कोणाला मतदान केलं?
काय बैलगाडा चालू करून सुद्धा म्हणजे फक्त आश्वासन देत गेले आतापर्यंत की बैलगाडा चालू, बैलगाडा चालू करू, पण कधीच नाही. जोपर्यंत गाडा चालू होतं तोपर्यंत घाटाने यायचं, असं वर हात करायचं, जायचं निघून, गाडा आहे तसं तसंच तसंच परत. पण आत्ता मतदान हे अमोल कोल्हे नाही.
तरुण, अनेक तरुण या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करत आहेत.
ते गेले म्हणा, ते टाकाय पैसे.
न्यूज पुणे परिसरचे. काय नाव तुमचं, तुमचं गाव कुठलं?
मी या आढळराव पाटलांनी 15 वर्ष अशीच शेतकऱ्यांची किंवा सगळ्यांची फसवणूक केलेली आहे. तरी मी आढळराव पाटलांना विनंती करतो की तुम्ही आता घरी बसायला पाहिजे आणि नवीन तडफदार अमोल कोल्हे यांना आम्ही ट्रान्सपोर्ट मालक सगळे जाहीर पाठिंबा करत आहोत.
ॲडव्होकेट प्रफुल्ल शहा यांनी या बैलगाडा संघटनेच्या वतीनं वळसे पाटलांच्या माध्यमातून हायकोर्टात केस लढवली आणि स्थगिती मिळवली आणि त्याचं क्रेडिट माननीय खासदार आढळराव पाटील हे घेत आहेत, असा धडधडीत आरोप यांनी केलेला आहे.
शहा वळसे पाटलाच्या माध्यमातून आढळरावांनी घेतलं. हे बघा, त्या टायमाला एक आमच्या सामाजिक कार्यकर्ते खडके गावचे दादा शेठ पोखरकर ते स्थगित कागद संपूर्ण जनतेला तिथल्या पब्लिकला दाखवत होते, परंतु पब्लिक सुद्धा बघायला कबूल नाही आणि स्वतः खासदारानं चॅलेंज केलं का ज्या देवीच्या नाव हा उत्सव आहे ती मुक्ता देवी, तिच्यावरती हात ठेवून तुम्ही आहे ना सांगा हा कागद खोटा आहे. तर खासदार तिकडे आले नाही, कोटगावनी घाटात वाजीत गेले आणि आम्हा सर्व बैलगाडा मालकातून सांगतो त्यांनी दोन गट करून आहे ना आम्हाला बैलगाडा मालकात त्यांनी झूज लावून दिली आणि हे स्वतः माझ्या बघत राहिले.
तुमच्या ज्या फेरीमध्ये आहेत काही गाडा मालक.
पवारनी त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांनी सांगितलं, वकील दिले, 3 वकील त्या ठिकाणी देण्यात आले आणि त्या 3 वकिलाच्या माध्यमातून 2च तारखा त्याच्यानंतर झाल्या आणि त्या 2 तारखा स्टे मिळवून देण्याचं काम माननीय वळसे पाटील असतील, त्याचप्रमाणे दिलीप मोहिते पाटील असतील आणि अजितदादा पवार यांच्या माध्यमातून तो स्टे मिळाला. परंतु ज्यावेळी स्टे मिळाला त्यानंतर लगेच TO मोर आले, वळसे पाटील बाजूला राहिले, अजितदादा बाजूला राहिले, दिलीप मोहिते बाजूला राहिले आणि हे पुढे येऊन हे सांगायला लागले की आम्ही आता बैलगाडा चालू केला ना, असं केलं तसं केलं. त्या खोट्या अफवांना बळी पडू नये, आमचा कुठलाही गाडा मालक त्यासाठी बळी पडणार नाही. खेड तालुका बैलगाडा चालक मालक संघटनेच्या वतीनं मी पाठिंबा जाहीर करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मी वसंत बसे, प्रथमतः आमच्या तमाम शिरूर मतदारसंघातील संपूर्ण गाडा मालकांच्या वतीने आणि आमच्या खेड तालुक्यातील चालक मालक बैलगाडा संघटनेच्या वतीने प्रथमतः मी आपल्या पुणे परिसर न्यूज चॅनलचं आमच्या तमाम बैलगाडा मालकांच्या वतीने प्रथमतः मनपूर्वक स्वागत करतो. आमचा हा मतदारसंघ प्रामुख्याने बैलगाडा क्षेत्राला एक जिव्हाळ्याचा छंद म्हणून या ठिकाणी या क्षेत्राकडं आवर्जून पाहतो आणि आमचे हे बैल पूर्ण आमच्या कुटुंबातील एक सदस्याप्रमाणेच हा प्रत्येक शेतकरी या ठिकाणी सांभाळत असतो आणि खूप मोठा अर्थकारण आमच्या या मतदारसंघाचं किंवा पूर्ण या पुणे जिल्ह्याचं म्हटलं तरी चालेल या बैलगाडा क्षेत्रावर अवलंबून आहे. आणि या बैलगाडा क्षेत्रात संबंधी सांगायचं म्हटलं तर आमच्या कुटुंबातील महिला देखील मोठ्या अभिमानाने सांगतात की आमचे पतिराज असतील किंवा आमची मुलं असतील की हे मोठ्या आनंदाने त्या ठिकाणी घाटामध्ये जाऊन बैलगाडा पळवतात. हे फक्त बैलगाडा क्षेत्रातच घडतं, परंतु गेले 2006 पासून आमच्या या बैलगाडा शर्यतीवर प्राणीमित्र संघटनेने बंदी आणल्यामुळं हा छंद दुर्दैवाने कोर्टाच्या कायद्याच्या कचाट्यात सापडलेला होता आणि खूप मोठी आर्थिक उलाढाल या निमित्तानं थंडावल्याचं आज या ठिकाणी चित्र दिसून येत आहे. आणि आमच्या या बैलगाडा क्षेत्राचं या राजकारणी मंडळीने पूर्णतः भांडवल केलेलं आज या ठिकाणी दिसतंय. या मतदारसंघाचे खासदार आढळराव यांनी हा मुद्दा धरून पूर्णतः यावर राजकारण केलं आणि आमच्या टोटल बैलगाडा मालकांना यात अंधारात ठेवून 2006 साली या बैलगाडा क्षेत्रावर बंदी येत असताना ते त्या प्राणीमित्र संघटनेवर सदस्य असताना मग त्यांनी त्यावरती स्वाक्षरी केली किंवा ते त्यावेळेस गप्प का बसले, हा आमच्या पूर्ण तमाम बैलगाडा मालकाच्या वतीने त्यांना हा जाहीर प्रश्न आहे. आणि नंतर 2011 साली पूर्णतः या ठिकाणी या बैलगाडा शर्यतीवर बंदी आली, त्यावेळी त्या ठिकाणी ते संसदेत त्यांनी त्या ठिकाणी आवाज का उठवला नाही हा एक आमचा दुसरा प्रश्न आहे. आणि प्रत्येक इलेक्शनला फक्त मीच बैलगाडा शर्यत चालू करणार, मीच याच्यावरती मार्ग काढणार असं ठणकून पण खोटं बोलून या ठिकाणी आजपर्यंत त्यांनी 3 इलेक्शन या ठिकाणी जिंकलेले आहेत. परंतु या ठिकाणी आता मी तमाम बैलगाडा मालकांच्या वतीने सांगतो की आज आमचा हा तमाम बैलगाडा मालक पूर्णतः त्यांच्यावरती नाराज आहे आणि ही नाराजी नक्कीच या 2019च्या 29 तारखेच्या मतदानामध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार अमोल कोल्हे यांना जास्तीत जास्त मतदान देऊन त्यांना विजयी करणार असं मी या ठिकाणी ठामपणे सांगतो. आणि गेल्या 8 दिवसापूर्वी मला थोडंसं आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की आमच्या तालुक्याचे आमदार की त्यांनी गेले 4.5 वर्ष या ठिकाणी तालुक्याचे आमदार आहेत, परंतु आमच्या बैलगाडा शर्यतीला कुठल्याही प्रकारचं यांनी आजपर्यंत चालू होण्यासाठी प्रयत्न केलेला आजपर्यंत आम्हाला कुठेही दिसलं नाही. परंतु फक्त आणि फक्त या ठिकाणी खासदार आढळरावांसाठी मतदान मागण्यासाठी यांनी ज्यांच्याकडे बैल आहेत हे सुद्धा आहेत का नाही याची शाश्वती नसताना 4-2 मंडळींना बरोबर घेऊन या ठिकाणी खेड तालुक्याच्या बैलगाडा संघटनेच्या वतीने पाठिंबा देतात. याच्यासारखं हास्यास्पद आज या ठिकाणी म्हणावं लागेल की आज तालुक्याचे लोकप्रतिनिधी असताना प्रथमतः या ठिकाणी त्यांनी आज या ठिकाणी हे आवाज उठवला याच्यावरच शंका येण्यासारखं आहे. म्हणून मी या ठिकाणी सांगतो की आमच्या तमाम बैलगाडा मालकांच्या वतीने आम्ही डॉक्टर अमोल कोल्हे यांना जाहीर पाठिंबा देणार आणि आमच्या तन मन धनाने या ठिकाणी त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार, एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
गाडा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी आणि अध्यक्ष म्हणून यांचा जाहीर पाठिंबा.
खेड तालुका चालक मालक संघटनेच्या वतीनं सर्व बैलगाडा मालक, बैलगाडा चालक आणि सर्व जगा बैलगाडा क्षेत्राला असणारे सर्व पूरक व्यावसायिक या सर्वांच्या वतीनं डॉक्टर अमोल कोल्हे यांना जाहीर पाठिंबा जाहीर करतो.
अरे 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 मित्रांनो, शिरूर लोकसभा तरुण जबाबदार नेतृत्वाचा खेळ झुकतोय. अशा बारीच्या मालक अमोल रामसिंग कोल्हे पाटील इकडे तिकडे पाहून तर बारी निघून जाणार आणि आपल्या आशाची गैरआशा होईल. मित्रांनो, बारी पाहिला अजिबात विसरू नका. अरे गद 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 अरे टाक उचल की टाक सेकंद 11 11 11. घाटाचा राजा अमोल सिंग कोल्हे पाटील.
कोल्ह्यांचा येऊन येऊन येणार कोण? चालक मालक संघटनेचा.